नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिरपूरकडून धुळ्याच्या दिशेने दुचाकीवरून येणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोनगीर टोलनाक्याजवळ सापळा लावून पकडले. त्यांच्याजवळून गावठी कट्ट्यासह दोन जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आली. त्यांच्या चौकशीतून आणखी तिसऱ्या साथीदाराचे नाव समोर आल्याने तीन जणांविरोधात सोनगीर पोलीस ठाण्यात शनिवारी गुन्हा दाखल झाला.
ने सोनगीर टोलनाका येथे मोटरसायकल क्रमांक MH 18 CF 5012 हिला इंटरव्हिन केला असता दोन आरोपी चेतन जीवरा पावरा, वय वर्ष 19 आणि युवराज बापू शिरसाट, राहणार देवपूर, या दोघांना इंट्रोगेट केला असता त्यांच्याकडनं आपण एक गावठी बनावटीचा पिस्टल जप्त केलेली आहे आणि दोन जिवंत काडतूस जप्त केलेले आहे, एक मोबाईल आणि त्याचप्रमाणे एक बजाज पल्सर गाडी आपण जप्त केलेली आहे. या दोन्ही आरोपींनी भावेश जोशी नावाचा एक आरोपी आहे, त्याच्या सांगण्यावरनं हे पिस्टल मध्य प्रदेशमधनं प्रोक्युअर केलेलं आहे. भावेश जोशीवर या अगोदर देवपूर इथे 2 आणि चाळीसगाव रोड इथे 2 असे गुन्हे ऑलरेडी दाखल आहेत. भावेशला आपण आता लवकरच अटक करणार. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.